नमस्कार शिक्षक मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teachers support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, ullas नवभारत साक्षरता कार्यक्रम या कार्यक्रमाअंतर्गत एक परीक्षा आपण सप्टेंबरमध्ये पार पाडलेली आहे. आता याच शैक्षणिक वर्षातली दुसरी परीक्षा नवसाक्षरांची आपल्याला मार्चमध्ये कंडक्ट करायची आहे आणि ती पार पाडायची आहे. यासाठी आपल्याला पुनश्च एकदा आणखीन काही नवीन असाक्षरांची नोंदणी ullas ॲपवर करायची आहे. त्याचबरोबर स्वयंसेवक नोंदवून त्यांना टॅगसुद्धा करायचं आहे. तर मित्रांनो, ही जी नोंदणी प्रक्रिया आहे ती आपल्याला लवकरात लवकर म्हणजेच साधारण 15 जानेवारीपर्यंत पूर्ण करायची आहे. यासाठी आपल्याला नवभारत ॲपवर कशा पद्धतीनं, सॉरी, ullas ॲपवर कशा पद्धतीने ती नोंदणी करायची, आधीच्या माहितीचा उपयोग कसा करून घ्यायचा, त्याचबरोबर नोंदणी करत असताना होणाऱ्या ज्या महत्त्वाच्या चुका आहेत त्या चुका कशा टाळायच्या आणि हे काम आपलं पटकन आणि सोपं कसं व्हावं यासाठी आपण आजच्या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. चला तर जाऊया. त्यासाठी पहिल्यांदा आपण आपल्या मोबाईलमधील ullas ॲपवर जायचं आहे. मित्रांनो, त्यासाठी आपण ullas ॲपवर जाऊया. ullas ॲपवर जेव्हा तुम्ही जाल तेव्हा ॲप उघडल्याबरोबर ते तुम्हाला ॲप आधी अपडेट करण्याची सूचना मिळेल. तेव्हा ॲप आधी अपडेट करून घ्या किंवा उघडायच्या आधी प्ले स्टोअरवर मध्ये जाऊनसुद्धा तुम्ही ते अपडेट करू शकता. तर मित्रांनो, या पद्धतीनं ॲप ओपन होईल. इथं तुम्ही इंग्लिश भाषा शक्यतो निवडा, म्हणजे माहिती समजायला सोपी जाते. इंग्लिशवर क्लिक करून खाली डाव्या कोपऱ्यात कंटिन्यू आहे तिथे क्लिक करा. बऱ्याच वेळा जी महत्त्वाची चूक जे सगळे शिक्षक करतात सर्वेअर, तर ती चूक म्हणजे आपण जेव्हा या ठिकाणी येतो तर इथं आल्यानंतरच डायरेक्ट तुम्ही बऱ्याच वेळा या सेल्फ रजिस्ट्रेशनमधून असाक्षरांची माहिती भरता. तर असं केल्यामुळं ते जे असाक्षर किंवा स्वयंसेवक तुम्ही भरलेले असतात ते तुम्हाला कोणत्याही पद्धतीमध्ये पुढे टॅगिंगला किंवा कशाला दिसत नाहीत आणि ते नेहमीच तुमच्या रेकॉर्डमध्ये पेंडिंगला दाखवतात. त्यामुळं सेल्फ रजिस्ट्रेशन यामधून अजिबात तुम्ही असाक्षर किंवा स्वयंसेवकांची नोंदणी करू नका. तर त्यासाठी कोणता पर्याय वापरायचा आहे? हा पर्याय वापरायचा आहे पहिला, सर्वेअर लॉग इन. तर मित्रांनो, सर्वेअर लॉग इन म्हणजे तुमच्या शाळेतील कोणता तरी एक शिक्षक सर्वेअर म्हणून मुख्याध्यापकांनी त्यांना असाइन केलेलं असतं त्यांच्या लॉग इननं किंवा केंद्रप्रमुखांनी केलेलं असतं. तर त्या सर्वेअरनेच या ॲपला लॉग इन करून तुमच्या शाळेला जे उद्दिष्ट दिलेलं आहे असाक्षर आणि स्वयंसेवकाचं, तेवढ्या लोकांची नोंदणी इथं करायची आहे. लक्षात ठेवा, जर तुमच्या शाळेत कोणीही सर्वेअर जर लॉग इन होत नसेल किंवा लॉग इन झाल्यास त्याला जुनी शाळा जर दिसत असेल तर मात्र त्या शाळेतील सर्वेअर हा दुसरा एखादा शिक्षक म्हणून नोंदणी करावा लागेल किंवा जुना शिक्षक जो इतर शाळेमध्ये दिसतो त्या शाळेतून त्याला रिमूव्ह करून नवीन शाळेत असाइन करावं लागेल. तर आपल्याला महत्त्वाची चूक कोणती टाळायची आहे? सेल्फ रजिस्ट्रेशनमधून न काम करता सर्वेअर लॉग इनमधून करायचं आहे. ठीक आहे, तर सर्वेअर लॉग इनवर मी क्लिक करतो आणि खाली कंटिन्यूवर क्लिक करतो. आता सर्वेअरनं म्हणजे ज्या शिक्षकाची सर्वेअर म्हणून नोंदणी आहे त्यांना आपला मोबाईल नंबर जो रजिस्टर करताना मुख्याध्यापकांनी इथं नोंदवलेला आहे तो चालू असावा, बॅलन्स असावा, तो नंबर इथं टाकायचा आणि गेट OTPवर क्लिक करायचं आहे. आता गेट OTPवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक OTP प्राप्त होईल, तो इथं टाकून सबमिट करायचा आहे. जेव्हा तुम्ही OTP टाकता तेव्हा सबमिट न करता ॲटोमॅटिक तुम्ही लॉग इन होता. आता इथं बघू शकता हा सगळा डॅशबोर्ड तुम्हाला दिसतोय आणि या डॅशबोर्डच्या खाली या काही टॅबसुद्धा दिसतात. त्या खालच्या टॅबसुद्धा मी तुम्हाला वाचून दाखवतो. सर्वे, टॅग्स, रेकॉर्ड्स आणि प्रोफाईल. प्रोफाईल याचा अर्थ त्या सर्वेअर शिक्षकाची इथं माहिती असते, त्याचं नाव, मोबाईल नंबर आणि ईमेल ID. ती तुम्ही इथूनसुद्धा बदलू शकता, पण लॉग इन व्हायला गरजेचं आहे. लॉग इन न होता तुम्ही हे बदलू शकत नाही. लॉग इन न होता बदलायचं असेल तर ते तुम्हाला मुख्याध्यापक लॉग इनने, केंद्रप्रमुख लॉग इनने किंवा तालुक्याच्या लॉग इनने बदलावं लागेल, मोबाईल वगैरे. तर ठीक आहे, इथं आता तुम्ही बघू शकता, जेव्हा तुम्ही खाली इथं रेकॉर्ड्सवर जाता किंवा रेकॉर्ड्सवर जाण्यापूर्वी डॅशबोर्डवर ज्या या गोष्टी दिसतात त्या आधी समजून घ्या. पहिली जी ही पट्टी आहे ही आहे असाक्षरांची माहितीची आणि दुसरी ही जी पट्टी आहे ही आहे स्वयंसेवकांची. म्हणजे आत्तापर्यंत जितक्या परीक्षा झाल्या आणि जितक्या वेळा तुम्ही नोंदणी केला ते सगळे मिळून सर्वेअर आणि असाक्षर इथं तुम्हाला दिसत आहेत. सॉरी, स्वयंसेवक आणि असाक्षर इथं तुम्हाला दिसत आहेत. बघा, आत्तापर्यंत माझ्या शाळेत एकूण मी 10 असाक्षर नोंदवलेले आहेत आणि 10 लोक असाक्षरांना टॅगसुद्धा केलेला आहे. अनटॅग माझ्याकडे कोणी राहिलेलं नाही. आणि आत्तापर्यंत मी 5 स्वयंसेवक भरले आहेत, 5ही स्वयंसेवक टॅग केले होते, अनटॅग कोणी राहिलेला नाही. हा रेकॉर्ड तुमचा आधीचा क्लिअर असला पाहिजे आणि ही संख्या तुम्ही लक्षात ठेवायची. आताची जी नोंदणी आहे ती यामध्ये वाढ करून होणार आहे. म्हणजे आता जर मी आणि असाक्षर भरले तर या 10मध्ये ते प्लस होणार आहेत आणि स्वयंसेवक भरले तर या 5मध्ये ते प्लस होणार आहेत. आता खाली जर तुम्ही बघितलं तर ते सगळे तुम्हाला दिसत आहेत आणि ते त्यांच्यासमोर पेन्सिल आणि डिलीट हे दोन्ही चिन्ह आहेत. पेन्सिलचा अर्थ असा आहे की त्यांची माहिती तुम्ही बदलू शकता. जो असाक्षर आहे किंवा स्वयंसेवक आहे आधीचा, त्याची माहिती बदलू शकता, म्हणजे त्याचं नाव, नावात काही चूक असेल, मोबाईल नंबर असेल, बदलू शकता. आणि डिलीटचं बटन आहे पण तुम्ही त्याला डिलीट करू शकत नाही. डिलीटचं बटन दिलं आहे पण यापूर्वीचा कोणतीही नोंद स्वयंसेवकाची किंवा असाक्षराची आपल्याला डिलीट करता येत नाही. तर ठीक आहे मित्रांनो, त्यामुळं तुम्ही आधीच्या रेकॉर्ड्सकडे फक्त संख्या म्हणून पहा आणि एकूण किती संख्या आहे ही लक्षातसुद्धा ठेवा, म्हणजे या वर्षीची या आत्ताची माहिती भरताना तुम्हाला त्याचा उपयोग होईल. ठीक आहे मित्रांनो, आता ही माहिती भरत असताना तुम्हाला कोणत्या माहितीचा यातला उपयोग करून घेता येईल, तर मित्रांनो या स्वयंसेवकांचा तुम्हाला उपयोग करून घेता येईल. कारण मित्रांनो हे जे आधी भरलेले जे नवसाक्षर आहेत आणि जे आता परीक्षा घेऊन साक्षर झाले आहेत त्यांना पुनश्च आपल्याला घ्यायचं नाही या योजनेमध्ये, आता नवीन भरायचे आहेत असाक्षर.
जे तुम्हाला टार्गेट मिळालं ते. पण स्वयंसेवक मात्र तुम्ही हेच जुने वापरू शकता. नवीन भरलेल्या असाक्षरांना या जुन्यातलाच एखादा स्वयंसेवक टॅग करू शकता. पण हे कुठल्या परिस्थितीत तो स्वयंसेवक आणि तो असाक्षर एक जवळचे असले पाहिजे, जेणेकरून त्यांना वर्ग घेता येतील, किंवा हे स्वयंसेवक आत्ताही त्या भागामध्ये उपलब्ध असले पाहिजेत, किंवा ते जर कुठं बाहेर गेले असेल, त्यांचा मोबाईल नंबर हरवला असेल किंवा ते आत्ता काम करण्यास इच्छुक नसतील तर आणि तरच तुम्हाला नवीन स्वयंसेवक भरावा लागेल. किंवा जर तुम्हाला वाटत असेल की हे स्वयंसेवक आता या नवीन माझ्या असाक्षरांना वर्ग घेऊ शकत नाहीत, तर तुम्ही नवीन असाक्षरांबरोबरच नवीन स्वयंसेवकसुद्धा भरू शकता. पण तुमचं काम सोपं होण्याच्या दृष्टीने तुम्ही जुने स्वयंसेवकसुद्धा वापरू शकता, फक्त असाक्षर भरून. आता हे तुमच्यावर आहे सर्वस्वी, नवीन दोन्ही भरायचे का जुने स्वयंसेवक टॅग करून त्याची माहिती पुढं घालवायची. तर ठीक आहे मित्रांनो, ही माहिती तुमच्या लक्षात आली. आता आपण कसे भरायचे ते पाहूया. आता पहिली चूक तुम्हाला मी सांगितली आहे की डायरेक्ट लॉग इन न करता जे भरतो आपण ते भरायचं नाही, लॉग इन करून भरायचं. तर लॉग इन केल्यावर कुठं जायचं, इथं बघा सर्वे ही जी टॅब आहे पहिली खाली, त्याच्यावरती जाऊनच माहिती भरायची. सर्वेवर क्लिक करा. इथं तुम्हाला जरी फॅमिली हे डिटेल्स असं आलं असेल तर याच्याकडे दुर्लक्ष करा. हा एक आपल्या स्वयंसेवकाची माहिती भरण्याचा किंवा निरक्षराची माहिती भरण्याचा फॉर्म आहे. तर यामध्ये त्याचं माहिती भरत असताना पूर्णपणे कॅपिटल माहिती भरा आणि इंग्लिशमध्ये माहिती भरा. बऱ्याच जणांनी मराठीत भरली, ती चूक आहे. कॅपिटल भरा आणि इंग्लिश भरा, हा मुद्दासुद्धा लक्षात घ्या. तर ठीक आहे, पहिल्यांदा त्याचं पूर्ण नाव भरायचं आहे किंवा नाव आणि आडनाव या दोनच गोष्टी भरा. आणि खाली जर त्याच्या वडिलांचं किंवा पतीचं नाव, म्हणजे लेडीज असेल तर पतीचं नाव आहे, आईचं नाव कंपल्सरी आहे. घराचा पत्ता एका शब्दात लिहिला तर चालेल, गावाचं नाव. मार्क ॲज हा मुद्दा महत्त्वाचा आहे. मार्क ॲज म्हणजे ही जी माहिती भरतोय हा कोण आहे, निरक्षर आहे की स्वयंसेवक व्हॉलेंटियर आहे. तर इथं ह्या बाणावर क्लिक केल्यावर ह्या दोन गोष्टी आपल्याला मिळतात. Learner म्हणजे निरक्षर आणि VT म्हणजे स्वयंसेवक. हा कोणाची माहिती भरतोय तो मुद्दा इथून निवडणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे. त्यानंतर एज, त्याचं वय भरा. त्यानंतर इथून जेंडर निवडा त्याचं. त्यानंतर इथून दिव्यांग आहे का येस नो निवडा. त्यानंतर इथून आयडेंटिटी टाईप इथून सिलेक्ट करा. आयडेंटिटी टाईप म्हणजे त्याचं ओळखपत्र तुम्ही काय घेणार आहात ते सिलेक्ट करायचं आहे. इथून या बाणावर क्लिक केल्यावर एवढे ओळखपत्र इथं आपल्याला दिसतात. यापैकीच एखादं ओळखपत्र तुम्ही त्याची निवडू शकता आणि त्याचा खाली नंबर लिहू शकता. शक्यतो इथं आधार नाही आहे, त्यामुळे यातलं तुम्हाला वोटर कार्ड किंवा रेशन कार्ड वगैरे निवडता येईल. हे लेबर कार्ड, मनरेगा वगैरे आपल्याकडे काही मिळत नाही, त्यामुळं रेशन कार्ड किंवा वोटर कार्डचा पर्याय बेस्ट आहे. आणि स्टुडंट आपलं हे व्हॉलंटिअर नेमताना तुम्ही जर विद्यार्थी असेल तर स्टुडंट ID card निवडू शकता किंवा त्याचंही जर मतदान ओळखपत्र असलं तरीही निवडू शकता. ठीक आहे, हे झालं आयडेंटिटीबाबत. आयडेंटिटी टाईप झाल्यानंतर ID number म्हणजे जे वरती निवडलेलं आहे त्याचा इथं नंबर तुम्हाला स्वतः लिहावा लागेल ते त्यांच्याकडून घेऊन. Then select category, category इथून तुम्ही त्याची सिलेक्ट करू शकता. आणि खाली प्रोफेशन टाईप म्हणजे व्यवसाय त्याचा कुठला आहे तोसुद्धा यातला निवडायचा आहे. तुम्ही कुठला आहे बघा, तुम्ही हे सगळे जे दिले आहेत, विद्यार्थी आहे, विद्यार्थी तर नसणार आहे असाक्षर, जर व्हॉलेंटियर असेल तरच विद्यार्थी येईल, बाकी सगळ्यांची व्यवसाय एक वेगळा येईल, शेती विती कुठला किंवा अदर्स. ठीक आहे, तर एवढी सगळी माहिती भरून झाल्यानंतर तुम्ही सेव्ह अँड कंटिन्यूवर क्लिक करायचं नाही, तर तुम्ही सबमिट सर्वे हा जो खाली शब्द आहे हा याच्यावरतीच क्लिक करायचा आहे आणि सर्वे डायरेक्ट सबमिट करायचा आहे. या पद्धतीनं तुम्ही सगळे पहिल्यांदा Learner भरून घ्या आणि Learner भरून झाल्यानंतर परत याच ठिकाणी येऊन परत तुम्हाला जेवढे VT भरायचे आहेत व्हॉलेंटियर स्वयंसेवक तेवढे भरून घ्या, किंवा भरणार नसाल आणि जुनेच वापरणार असाल तर जुनेसुद्धा वापरू शकता. ठीक आहे, तर ही झाली माहिती भरण्याची प्रोसेस. आता टॅग्सबाबत आपण बोलूया. टॅग्सबाबत बोलत असताना इथं खाली बघा टॅग्स नावाचं जे दुसरी टॅब आहे इथं आपल्याला जायचं आहे, म्हणजे असाक्षर आणि <clears throat> स्वयंसेवक यांना टॅग करायचं आहे वर्ग घेण्यासाठी. तर या टॅग्सवर गेल्यानंतर आता इथं तुम्हाला कोणतेही टॅग सापडणार नाहीत, कारण आपण करणार आहोत. तर आपल्याला इथं जेव्हा तुम्ही स्वयंसेवक भरून इथे याल तेव्हा इथे तुम्हाला स्वयंसेवक दिसतील सगळे, आणि मग तुम्हाला काय करायचे, टॅगची प्रोसेस करायची. तर टॅगची प्रोसेस करत असताना बघा इथं मी थोडंसं आधीचे टॅग्ससुद्धा तुम्हाला इथं गेल्या वेळचे जे तुम्ही स्वयंसेवकांनी असाक्षर टॅग केले आहेत ते इथं तुम्हाला एडिट टॅगला दिसते. तर इथं काय आपल्याला हलवायची गरज नाही, कारण हे संपलेलं रेकॉर्ड आहे, त्यामुळे इथं काही जायची गरज नाही. आता टॅग करण्यासाठी बघा इथं तुम्ही काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही एखाद्या स्वयंसेवक असाक्षर आणि स्वयंसेवकाला टॅग करायला जाल तेव्हा कशी प्रोसेस होईल ती तुम्हाला दाखवतो. समजा आता इथं मी एक असाक्षर निवडलेला आहे. आता या असाक्षराला टॅग करण्यासाठी जेव्हा ही पट्टी इथं नसणार आहे, कारण हे आपण नवीन निवडलेलं आहे, हे जुनं असल्यामुळे तुम्हाला इथं दिसतं. इथं बघा हा मुद्दा घेणं किंवा हा मुद्दा घेणं क्रमप्राप्त आहे. जेव्हा तुम्ही स्वयंसेवक जर त्या फॅमिलीमधलाच असेल तर ही विदिन फॅमिली हा मुद्दा निवडायचा, आणि जर शेजारच असेल तर हा, किंवा जर तुम्हाला विदिन फॅमिली हा टॅबवर चालू असताना जर कुठलाही स्वयंसेवक दिसला नाही तर तुम्ही इथं नेबरहुड करायचं, म्हणजे तुम्हाला भरलेले स्वयंसेवक दिसतील. आपल्याला स्वयंसेवक दिसणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही असाक्षरला इथं अशा पद्धतीने टीक लावायची आणि आता तुम्हाला त्याला व्हॉलंटियर कुठला द्यायचा आहे त्यातला यातला व्हॉलंटियरला टीक लावेल. आता हे सगळे व्हॉलंटियर तुम्हाला जुने पण दिसणार आहेत आणि नवे पण दिसणार आहेत. हा मुद्दा सगळ्यात लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही नवीन असाक्षराला टॅग करायला जाल तेव्हा या आधीचे सगळे स्वयंसेवक दिसणार आहेत आणि यावेळी जरी एखादा भरला असेल तर तोही दिसणार आहे. तर तुम्हाला व्यवस्थित नवीन भरलेल्याचं नाव लक्षात ठेवायचं आहे, किंवा या जुन्यामधलाच जर एखादा द्यायचा असेल तर त्याला तुम्ही टिक लावून टॅगवर खाली क्लिक करू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही जुने स्वयंसेवकसुद्धा नवीन असाक्षराला टॅग करू शकता.
किंवा आत्ता भरलेल्या नवीन असाक्षराला नवीन स्वयंसेवक यातला निवडूनसुद्धा खाली टॅगवर क्लिक करून टॅग करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या सूचनेनुसार असाक्षर भरणं, स्वयंसेवक नवीन भरा किंवा जुने आहे तेच लक्षात घेऊन टॅग करणं ही प्रोसेस 15 जानेवारीपर्यंत आपल्याला पार पाडायच्या सूचना आहेत. कदाचित तुम्हाला मिळाल्या नसतील पण मिळतील 15 जानेवारीपर्यंत. दुसरी गोष्ट, यामध्ये ज्या होणाऱ्या चुका आहेत ज्याचा आपल्याला खूप पुढे प्रॉब्लेम होतो, लॉग इन न करता माहिती भरणं किंवा मराठीमध्ये माहिती भरणं किंवा सबमिट सर्वे न करता सेव्ह अँड कंटिन्यू करणं आणि कॅपिटल न भरणं, या सगळ्या काही गोष्टी आहेत. परत जेंडर व्यवस्थित निवडणं गरजेचं आहे, त्याचबरोबर कॅटेगरी व्यवस्थित निवडणं गरजेचं आहे. आणि याआधी वापरलेले मोबाईल नंबर लक्षात ठेवा, हा मुद्दाही महत्त्वाचा आहे. याआधी वापरलेले मोबाईल नंबर वापरता येणार नाहीत. नवीन निरक्षरांना नवीन मोबाईल नंबर, स्वयंसेवक जुना असेल तर तोच मोबाईल नंबर चालू शकतो. तर मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती होती. तुमच्या चुका होऊ नयेत आणि काम सोपं व्हावं यासाठी केलेला हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.